मित्रांनो, श्रीकृष्ण हा विष्णूचा आठवा अवतार आहे आणि या श्रीकृष्णाच्या जन्मालाच आपण जन्माष्टमी म्हणून साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मावशीच्या इथे जन्माष्टमीचा कार्यक्रम असतो, पण मावशी मम्मी माझी सकाळी लवकर येते सांगून दुपारी दोन वाजता पोचले. ॲक्च्युली तिथे मेगा ब्लॉक लागला होता.
झालं असतं. अचानक आम्ही ए माझी मशीन लाव
इथे मावशीने मशिरी लावली आणि तिला लाज वाटते आता कॅमेरा द्यायला. हा बोल.
अचानक उठलो आम्ही आणि आता आम्ही अमुक अमुक कुठे गेलेला वरळीला चाललो आहे.
हा. दादर. हा.
अं, आमच्याकडे बघितलं डीजे नाही आहे.
हा.
मग आम्ही तिकडून गेलो दादरला, खूप फिरलो. आमचा कमीत कमी तीन चार तास त्याच्यामध्ये गेले.
आणि काकांनी
मग आम्हाला भेटून काकांनी हा छान आणलेला आहे, ज्याच्यामध्ये माईक पण आहे आणि काय आहे ते कुठला आहे, बोटचा आहे आणि वाजतो पण छान, आवाज पण छान येतो.
बोटच आहे,
हा तुमच्याकडे
माईक दिलाय.
तुला विचारलास रे,
माईक आहे.
हा नाही रे, अरे मावशी तू पाठी थांब.
राधूला विचारलास ना? हा तो मग.
हा म्हणजे याच्यामध्ये येत नाही. हो, वाईल्ड कार्ड, वाईल्ड कार्ड. सर्वात पहिला मावशीनी माईकची टेस्टिंग करायला चालू केली, कारण की जर माईक खराब असता तर काकांची काही खैर नव्हती.
सासू पटन जायची नाही, सांग की ग सजना, काय सांगू मंजुळा, सांग की ग सजना, काय सांगू मंजुळा.
अजून थोडीशी तयारी चालली आहे आणि मामी आहेत, मावशी आहे, मावशी पळते आणि तयाऱ्या करायच्या आहेत.
तयारी करायची आहे.
तर काव्य, तू काय काय कॉन्ट्रीब्युशन दिलंस?
प्रसाद चालू आहे.
ती प्रसाद बनवते. मी का
नाही नाही, तू काय काय कॉन्ट्रीब्युशन दिलंस? तू काय बनवलं?
मी अजून काय केलं नाही. भाजी निवडली सकाळपासून, एवढंच केलं. ती पण आज ती पण अर्धी निवडली.
एवढंच केलंस दा झालं. मामी, तुम्ही काय काय केलं?
तुम्ही काय केलं? बोला.
अरे पळतात.
बोला बोला पटापटा.
बोला बोला बोला. आम्ही काय नाही केलं. आणि आता इकडे फिरवा.
अरे काय काय केलं बोल.
हा, आम्ही भाजी बनवली, डाळ बनवली, भात बनवला, परत ते काय ते डोसा बनवलं.
मामी मामी थांबा थांबा. हा बर.
डोसा नाही हो, घावण बोलतात.
मामी
भात डाळ बनवलाय.
थांब थांब थांब. आता मामी आता मामी बोलतायत, त्यांनी काय काय बनवलंय.
डोसा पण चोरलं डोसा ताईने बनवलेलं सगळं सांगितलं.
मामी या पुढच्या सेक्शनमध्ये पप्पा गाणं गाणार आहेत आणि त्यांचा आवाज खरोखर चांगला येतोय की नाही.
काकांना, अनिकेतला आणि मला पप्पांचा आवाज खूपच चांगला वाटला, कारण की मी तर असा गाऊ नसतो शकलो, पण पप्पांनी खूपच चांगले सूर खेचलेत.
एक दिलासा, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा.
श्रीकृष्णाला माखनचोर असे आपण सगळेच ओळखतो. श्रीकृष्णाला दही, दूध, लोणी हे सर्व पदार्थ आवडत असल्यामुळे त्याचा ह्या सर्वांनी अभिषेक केला जातो. आणि श्रीकृष्णाला लोणी तर खूपच आवडायचे हे आपण सर्वांनी ऐकलंच आहे.
भूतचा व्हिडिओ कर माझा माझा भूतचा व्हिडिओ कर भूत.
हा भूतचा व्हिडिओ बनव. कशाचा?
आ- आ-
तुला घाबरवू?
सगळ्यांना घाबरव.
<laughs>
बाबा बा दाखवतात ना भूत सारखं, दाख दाखव बाबांना.
श्रीकृष्ण हा प्रेम, करुणा आणि संरक्षण ह्याचा देव आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता, जेव्हा चंद्र रोहिणी नक्षत्रावर असतो. त्यामुळेच रात्री बारा वाजले की श्रीकृष्णाचा पाळणा हलवण्याची परंपरा आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता श्रीकृष्णाची वेगवेगळ्या प्रकारे इथे सजावट केली जात आहे. त्याचप्रमाणे त्याला वेगवेगळे दागिने व आभूषण चढवले जात आहेत, जेणेकरून श्रीकृष्ण खूपच छान दिसायला हवा. जेव्हा पूर्ण तयारी होईल तेव्हा ह्यांना पाळण्यामध्ये बसवण्यात येईल आणि एक्झॅक्टली जेव्हा बारा वाजतील तेव्हा मध्यरात्री तो पाळणा हलवण्यात येईल. रात्री एक्झॅक्ट बारा वाजता जेव्हा पाळणा हलवतात त्याचा अर्थ असा होतो की आमच्या लाडक्या श्रीकृष्णाचा जन्म झाला आहे. आता वहिनी आणि अनिकेत जे श्रीकृष्ण सजवलेले आहेत त्यांना उचलून पाळण्यामध्ये ठेवणार आहेत. डेकोरेशनचं संपूर्ण काम सर्वांनी मिळून केलं होतं, ज्याच्यामध्ये मम्मी, काका, मामी व लहान लहान पोरी पण होत्या. त्यामुळे ह्याचं सर्व क्रेडिट सर्वांनाच जातं. खरंच खूप खूप खूपच सुंदर डेकोरेशन केलं होतं. बघा आता पाळणा किती छान दिसत आहे, ज्याच्यामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती ठेवली. मगातपासून थोडा रिकामा रिकामा वाटत होता ना. आता होणार आहे आरतीची वेळ. ऑलमोस्ट बारा वाजायला आले आहेत, त्यामुळे सर्व रेडी होऊन घराजवळ पोचले आहेत, कारण की आता आरतीची वेळ झाली आहे. लेडीज लोकांनी सर्वांनी साड्या घातल्या होत्या आणि जेंट्स लोकांनी कुर्ते. पण आमचा दादू बघा आता झोपेतून उठलाय.
मित्रांनो, आरती खूपच छान झाली, पण आरतीचा व्हिडिओ नाही काढला आहे कारण की मी पण आरतीमध्ये होतो. आरती झाल्यानंतर आम्ही प्रसाद खाल्ला आणि त्याच्यामध्ये उकाळा खूपच छान झाला होता. हा मामा आहे, मामा जरा जास्तच खुश दिसतोय आज. वहिनी आल्यात, वहिनींना पण वाटतं उकाळा भेटला नव्हता, त्यामुळे ते आत आलेत. मित्रांनो, पुढचा संपूर्ण सेक्शन लेडीज लोकांच्या कार्यक्रमनी भरला आहे. हे लोकांनी खूप सारे गेम खेळलेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे गेम पाहायला भेटलेत मला सुद्धा, तर तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला नसेल आवडत तर स्किपही करू शकता. पुढे सुन्यामाचं एक मस्तपैकी सॉन्ग आहे. मम्मी, मावशी, आशू हे सर्वजण एक एक करून त्या सर्कलमध्ये जॉईंट होत होते आणि डान्स करायला चालू करत होते. काव्या ह्याच्यात पण ऍक्टिंग करते. हे आमच्या बारक्या काव्या, क्रिशा यांना डान्स तर येत नाही, तरी पण घुसलेत मुद्दाम. सोन्या आणि अनिकेत हे दोघे आहेत या पिक्चरमध्ये आणि अनिकेत मामाला सांगतोय की कसं एक्झॅक्टली गायचं आहे कॅरिओके सॉंग्समध्ये. बेसिकली पाठीमागे म्युझिक वाजणार आणि आपल्याला माईकच्या थ्रू गाणं गायचं आहे.
जो भी धड़कन नहीं जाना जिंदा हूँ मैं तो अभी, कुछ ऐसी लगन
आता अनिकेत मामाला शिकवतोय, बघा जरा कसा त्याचे हातवारे आहेत.
ऐसी लगन इस लम्हे में है, ये लम्हा कहाँ था मेरा,
वा, मामाचा सगळा प्रेशर अनिकेतने घेतलाय वाटतं.
अब है सामने इसे चूल
धीरे धीरे आरती वरते.
गाणं गाता गाता मामा जरा इमोशनल झाला आणि रडायला लागला. आता Aniket Vikas Dalvi same to same Sonu Nigam सारखा आवाज काढणार आहे.
या चूम लूं या रो लूं जरा, मर जाऊं या जी लूं जरा.
अनिकेतचं गाणं ऐकून मला पण असंच वाटलं की मर जाऊ या जिलू जरा. माझा आवाज तर ऐकूच नका, खूप घाण आहे माझा आवाज ऑलरेडी. ही मम्मी इथे लेडीज शाहरुख खान बनली. बिचाऱ्या क्रिशाला चेपला मागे तिने.
आता इथून पूर्णपणे रात्री साडेबारा वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत या महिलांचा डान्स चालूच होता. तर तो मी अक्षरशः पाच ते सहा मिनिटात दाखवला आहे, तर तुम्ही फास्ट फास्टमध्ये बघून घ्या आणि ज्यांना नाही बघायचं त्यांनी स्किप करा, चालेल. तर पहिली स्पर्धा चालू होते फुगडीची मामी आणि वहिनींमध्ये. आणि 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 काय गोल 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 जोरा जोरा जोरात फेकायची तयारी. आणि याच्यात विनर आहे आरोही वहिनी बहुतेक, कारण की वैष्णवी मामींचा बॅलन्स गेला आहे. परत वळतोय सिंगिंगकडे, कारण की आमच्या इथं फक्त सिंगिंग रूममध्ये आणि डान्सिंग बाहेर चालूच होते. एक्सप्रेशन तर असे दिले जसं काय खरंच सेटवर बसून गाणं गातात हे लोक. एवढा गाणं दादू छान बोललाय की मामाला कंट्रोल होत नाही हसायला. इथं आम्ही आत गाणं गातो आणि बाहेर परत आवाज चालू झाला यांचा. मम्मी आणि मावशीची फुगडी झाली, पण जिंकला कोण आम्हालाच नाही समजलं. आता ह्यांना बघून बाकीच्यांना पण जोर आला, लागले हे पण खेळायला.
साईड वा, साईड वा. हात सटकेलो, एक तर पावसात आहे.
आरोही वहिनीचं बरं आहे, फुगडी गेली खड्ड्यात, मी मावशीसोबत गप्पा मारते. हा थोडासा हात जो आलाय तो काकांचा, आणि काका बोलतायत नका उचलू, बायको पडल माझी.
ते बायको पडाय मिळेल माझे.
या गेमचं नाव लिंबू आहे आणि मावशी पण चालली आहे पोरींसोबत खेळायला, बघूया. पाठीमागे बघू शकता अस्मिता हरली आहे. हा आता मावशी वाटतं जाणार आहे खेळायला, मावशी फुल रेडी आहे. हो, एक दोन तीन चलो. अरे हे काय, मावशी पण उठली, यांचाच गेम चालून दे वाटतं. मावशीने इथे डिक्लेरेशन केलंय, काव्य जिंकली.
इथे आमच्या तिन्ही पोरी करतात डान्स. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. वा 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 वा, मस्त डान्स झाला. चला बंद करा आता. लहान पोरीपासून मोठ्यांपर्यंत सर्व लेडीज कार्यक्रममध्ये बिझी होते, त्यामुळे आम्हाला जेवण वाढणार तरी कोण. मग घेतला अनिकेत विकास दळवीनी हा विडा आणि त्यांनी घेतलं वाढायला आम्हाला. त्याच्यामध्ये जेवायला होतं घावणे, भाजी, काळ्या वाटाण्याची डाळ, भात, लोणचं, सर्व पदार्थ होते याच्यामध्ये. खूप टेस्टी झालं होतं जेवण, तसं सर्वांना आवडलं जेवण. आता तुमच्यासमोर प्रस्तुत करतोय कळशी डान्स. या कळशी डान्समध्ये हे लोक जास्त काय नाही, फक्त कळशीच घेऊन नाचत आहेत. या डान्सबद्दल मला तर काय जास्त आयडिया नाही आहे की हा का असा प्रकार आहे, पण लेडीज लोक तर खूपच एन्जॉय करतात, जसं की तुम्ही बघू शकता. हा एक दुसराच गेम आहे ज्याचं नाव पिंगा आहे. पिंगामध्ये एकमेकांना उचलून फेकण्याचा ट्राय करतायत. जो पहिला दमला तो हरला. तर शेवटपर्यंत नक्की बघा कोण जिंकते आणि कोण हारते ते. मला तर वाटतं काव्या झालं. अरे एकाने फेक ना कोणीतरी.
Its name is John Cena.
अरे हे सर्व मी ब्लॉग मध्ये कसं टाकू? काय? शालन मामीनी मस्तपैकी काव्याला आंघोळ घातले परत. अरे मी वाट बघत होतो कोण जिंकेल आणि कोण हारेल, हे दोघं जण थांबले एकत्रच. तर काय ह्या लोकांचा खेळ आहे तो असा चालतच राहणार आहे. तर आपण भेटूया उद्या नाही तर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
शब्बा खेर.
तर तुम्ही पावसाच्या आवाजाने समजू शकता किती जोरदार पाऊस पडत होता जन्माष्टमीला. आणि जन्माष्टमीला पाऊस पडणे ही परंपराच आहे, तो कुठला पण दिवस असून दे पाऊस पडतोच. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.